बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ येथील वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याशी धनमना देवीचे पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी भव्यदिव्य अशी धनमना देवीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी दरवर्षी होळीच्या पार्श्वभूमीवर वार्षिक उत्सव साजरा केला जातो. यावर्षीही धनमना देवीची श्रृंगार पूजा करण्यात आली होती. त्याचप्रमाणे देवीसमोर भजन आदी कार्यक्रम घेण्यात आले आणि धनमना देवीची आरती मोठ्या उत्साहात करण्यात आली. या उत्सवाला दरवर्षीप्रमाणेच भाविकांनी मोठी उपस्थिती लावल्याचे चित्र बघायला मिळाले. दरवर्षी होळी व धुलिवंदनाच्या दिवशी धनमना देवीची पूजा करून हा पारंपरिक उत्सव अतिशय श्रद्धेने व मनोभावाने साजरा केला जातो. यावर्षीही या उत्सवात परळीकर भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे चित्र आज बघायला मिळाले. वैद्यनाथ देवळ कमिटीच्या वतीने दरवर्षी हा वार्षिक उत्सव साजरा केला जातो.